आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियनच्या वतीने दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी चाचा नेहरू बालभवन, शुक्रवार तलाव येथून हैदराबाद हाऊस, मुख्यमंत्री कार्यालय व विभागीय आयुक्त कार्यालय विशाल मोर्चा आयटक राज्य सरचिटणीस कॉम्रेड श्याम काळे, आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलाय. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी नर्सेस यांनी काळे वस्त्र परिधान करून गळ्यात मागणीपत्र घालून सरकारचे लक्ष वेधले. आपल्या व्यथा मांडण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट काही मिळत नाही. सगळ्यांना कल्पना आहे की मुख्यमंत्र्यांना भरपूर कामं आहेत, फक्त दहा मिनिटे भेटून कंत्राटी नर्सेसची व्यथा ऐकून घ्यावं, हीच इच्छा आयटक युनियनचे अध्यक्ष दिलीप उटाणे यांनी व्यक्त केली.
हा मुख्यमंत्री यांच्याद्वारे कोरोना योद्धा राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्या विशाल मोर्चा मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानावर काढण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र सरकारने जे काही चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी ज्यांची सेवा दहा वर्ष व दहापेक्षा जास्त अधिक झालेली आहे, अशा कर्मचाऱ्यांचा विविध पदावर शैक्षणिक पात्रतेप्रमाणे समकक्ष पदावर समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु पंधरा महिने लोटूनसुद्धा अजूनपर्यंत आदेश दिलेले नाहीत. त्यासाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी विशेष करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या नेतृत्व पण केलं आणि बारा बारा बाराला त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपली सरकार आली तर तुम्ही फक्त चाय पियाला या आणि आदेश घेऊन जा, ही आठवण करून देण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांच्याद्वारे हा आंदोलन करण्यात आलेला आहे. या आंदोलनाचे निवेदन माननीय मुख्यमंत्री यांचे सचिव श्रीमती आशा पठाण तसेच विभागीय आयुक्त कार्यालयामधील अप्पर विभागीय आयुक्त माननीय पवारसाहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, सार्वजनिक राज्यमंत्री आणि या ठिकाणी आपले प्रधान सचिव यांच्या नावानिशी ते निवेदन देण्यात आले. शासनाने जर योग्य दखल घेतली नाही, वारंवार पत्रव्यवहार आपण शासनाला केलेला की एक बैठक लावा आणि त्याचा मार्ग काढा, माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक दिली नाही, आरोग्यमंत्र्यांनी बैठक दिली नाही, जर सरकारने लवकरात लवकर बैठक दिली नाही आणि योग्य मार्ग काढला नाही तर तेवीस तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करण्याचा निर्णय आयटक संलग्न कंत्राटी नर्सेस युनियनने घेतलेला आहे.